सर्व छान प्रकारे बघू शकतो.
दुपारी केळीच्या पानात असतं.
सुट्ट्या काढून आम्ही येतोय स्पेशली इकडे.
बसण्याची वगैरे व्यवस्था आहे.
सुरेश्वर यथात्मना वा प्रकृतिस्वभाव.
तुमच्या वजना एवढं आम्ही देवाला परत काही देतो.
माझा पण पहिल्यांदाच एक्सपिरियन्स आहे.
त्याच्यातली तीन पानं तुम्हाला येतील, बाकी जनरल पब्लिकला ते वाटला जातो.
चांगलं दर्शन आणि सगळ्या माहिती वगैरे पोहोचवू शकलो. गणपती बाप्पा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. mumbai ganpati darshan दोन हजार पंचवीसची आपली आजची ही शेवटची व्हिडिओ आहे. आजपर्यंत आपण म्हणजे या गणेशोत्सवामध्ये दररोज आपण व्हिडिओ केल्या, चांगलं चांगलं दर्शन आणि वेगवेगळ्या प्रकारची माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवत राहिलो. I hope तुम्ही त्या व्हिडिओ पाहिले असेल, जर नाही पाहिले असेल तर त्या नक्की बघा. घर बसल्या दर्शन घेण्याचा माझा नक्कीच प्रयत्न होता. आता आपण आहोत वडाळ्यामध्ये जी एस बीच्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी. म्हणजे कसं मुंबईमध्ये दोन जी एस बीचे असतात, एक असतो तो माटुंगा सर्कलला, तो पाच दिवसाचा असतो आणि आता आपण आलो तो वडाळ्याला म्हणजे राम मंदिरामध्ये बसतो, तो अकरा दिवसाचा असतो. तर अशा व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी भेट देऊन जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. म्हणजे गणपतीच्या इकडे आल्यावर ते दर्शन कशा कशा प्रकारे असते, आतमध्ये प्रसादाची व्यवस्था कशी असते आणि इतर पूजा साहित्य वगैरे इतर गोष्टी. तर चला कोणतीही वाट न पाहता गणपती बाप्पाचं नाव घेत आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथे येण्यासाठी जवळ स्टेशन म्हणजे दादर स्टेशन आहे. दादरला ईस्टला आल्यावरती तुम्ही राम मंदिराच्या इथे येऊ शकतात. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेजच्या बरोबर बाजूला आहे. आणि इथे आज आपल्यासोबत आहे निलेश, गणपती दर्शनाच्या शेवटच्या व्हिडिओला. चल तरी बघा आपण इथे पोहोचलो आणि वरुण राजाची या ठिकाणी बरसात सुरू झालेली आहे. इथे जे लोक दर्शन घेऊ शकत नाही त्यांच्यासाठी बाहेर या ठिकाणी स्क्रीन लावलेली आहे, ते इथे दर्शन घेऊ शकतात. तर चला आता आपण या ठिकाणावरतून जाऊया. इथे पहिलं आपण बघू शकतो की इथे चप्पल स्टँड आहे. चप्पल स्टँडच्याकडे आपण यांच्याकडे चप्पल काढूया. तर हे बघा आपण चप्पल ठेवले, आजी कुपन फोर्टी सिक्स नंबर. तर हा बघा हा इकडे अशा प्रकारचा खूप भव्य आणि दिव्य असा प्रवेशद्वार आहे, जी एस बी सार्वजनिक ganeshotsav समिती. आणि आता पाऊस आहे आणि रात्र आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी लाईन नाही. आपण हे बघा जनरल दर्शन या ठिकाणावरून चाललो आहे आतमध्ये.
तर सकाळी तुमचे दोन ब्लॉग बघितले. एक मत मी सकाळी पहाटे पाच वाजता येऊन तुम्ही आले पहिल्या दिवशी लालबागच्या राजाला गेलेलात बरोबर.
हा
आणि एक अजून एक मी बघितला सकाळी सहा वाजता तुम्ही एकटे तुमची बायको नव्हती आली सोबत.
चंदनवाडी, अच्छा फोर्टचा राजाच्या इकडे, फोर्टचा राजा.
हा, फोर्टचा राजा वगैरे सगळे करी रोड लोअर परेलचे ते सगळे आज आम्ही इथेच राहतो दादरला गावात.
हा हा बरोबर. तुम्ही राहायला कुठे? अच्छा, म्हणजे आज जी एस बीचा गणपतीसाठी.
हो, जसं गणपतीसाठी आलो.
ओके, बाकी मुंबई दर्शन झालं तुमचं?
हो, झालं.
ओके ठीक आहे, चालेल, thank you. भेटून मस्त वाटलं.
बरं असलं.
नाव का तुमचं?
दिव्य दिव्या आदित्य.
ओके ठीक आहे, चालेल, चला thank you. Ganpati Bappa.
Morya.
चला बाय. तर हे बघा आपण इथे आतमध्ये आल्या आल्या या ठिकाणी इथे पूजा मांडलं. या दादांना मी विचारलं तर ह्याचं नाव आहे सत्यविनायकी व्रत आणि या ठिकाणी दररोज सकाळची पूजा असते. या ठिकाणी सर्व बसून वगैरे अशा प्रकारची पूजा असते. गणपती बाप्पा मोरया. चला बघूया पुढे अजून काय नवीन बघायला मिळते. तर हे बघा इथे salute to the Indian arm force, म्हणजे संपूर्ण भारतामधले जे ऑपरेशन सिंदूर राबवलं गेलं होतं त्याने या ठिकाणी अशा प्रकारे सगळं स्टॅच्यू करून या ठिकाणी मानवंदना दिलेली आहे. नमस्कार दादा, हां, नाव का तुमचं?
रामकृष्ण भट.
अच्छा, इथे रामकृष्ण भट आहेत आपल्यासोबत, जे इथे जी एस बीच्या गणपतीबद्दल आपल्याला या ठिकाणी माहिती देणार आहेत. मला सांगा, जी एस बीचा गणपती वडाळ्यामध्ये या यंदा हे कितवं वर्ष आहे?
हा सेवन्टी फर्स्ट इयर आहे.
अच्छा, एकाहत्तरावं वर्ष. ओके. आणि जी एस बीच्या गणपतीच्या इकडे दिवसभराचा म्हणजे दिनक्रम कसा कशा प्रकारे असतो?
सकाळी देऊळ उघडतं सहा वाजता आणि संध्याकाळी रात्री अकरा वाजता आम्ही बंद करतो. तर सकाळी सहा ते अकरा दर्शनासाठी सगळ्यांना उ उघडं असतं.
ओके.
आणि सकाळी तुम्हाला गणोम आहे पूजा, जी सकाळी साडेसहाला चालू होते, ती अकरा साडे अकरापर्यंत असते.
हां
त्याच्यानंतर दहा वाजता मूळ गणपती आहे. त्याच्यानंतर दुपारची आरती होते एक दीडच्या आसपास. त्याच्यानंतर लोकांसाठी जेवण आहे, ठीक आहे.
हां
त्याच्यानंतर तीन ते सहा हा एकदम काही पूजा हो नसतात, त्यामुळे दर्शनासाठी हा सगळ्यात चांगला टाईम आहे.
ओके. अच्छा.
ओके. आणि सहा नंतर रंगपूजा, पुष्पपूजा हे चालू होतात आणि त्याच्यानंतर रात्री पूजा होते.
हां.
रात्री पूजा ही लास्ट आरती आहे दिवसाची, ठीक आहे.
ओके.
त्याच्यानंतर कुठलीही पूजा होत नाही,
अच्छा, म्हणजे रात्रीच्या आरतीच्या नंतर कुठलीच पूजा होत नाही.
कुठलीच पूजा होत नाही.
ओके. आणि अजून एक विषय जो प्रसादासाठी असतो, तुम्ही म्हणाल की दोन टाइम प्रसाद आहे ना, तर त्या प्रसादाला कोणीही पब्लिक या ठिकाणी येऊ शकतो?
हो, सगळ्या जनरल पब्लिकला उघडं आहे.
ओके.
म्हणजे जे पूजा देतात त्यांनाही आणि बाकी जे दर्शनाला येतात त्यांच्यासाठीही उघडं आहे.
ओके, ठीक आहे, चालेल, मस्त. बघूया आपण पुढे. चल. तर हे बघा, आता आपण वरती आलो आहोत, जिथून संपूर्ण नजारा आपण बघू शकतो. आणि आता थोड्या वेळामध्ये या ठिकाणी आरती आहे, त्याच्यामुळे इथे अशा प्रकारे लोक वरती जागा अडवून असतात. वरती येण्याचा फायदा म्हणजे वरून आपण पूजा वगैरे सर्व छान प्रकारे बघू शकतो आणि समोर गणपतीचं दर्शन पण मस्त घेऊ शकतो. गणपती बाप्पा मोरया. खूप मस्त. मला सांगा की आता इथे जेवणाचं चालू आहे, तर जेवणाचं समजा जे भाविक येतात त्यांना समजा या जेवणाचा लाभ घ्यायचा असेल तर त्याचा टायमिंग काय असतो?
दुपारी दीड ते अडीच तीनपर्यंत आणि रात्री साडेआठ नंतर,
हां. अच्छा, मग रात्री तरी एक दहा वाजेपर्यंत वगैरे असते.
हो, साडेनऊ दहा वाजेपर्यंत.
ओके. आणि केळीच्या पानामध्ये असते ना जेवण?
दुपारी केळीच्या पानात असतं आणि संध्याकाळीचे बुफे टाईप असतं.
ओके.
हो,
अच्छा, मग आता हे दोन्ही टाईमचं जेवण असते, मग आता गणपतीचे अकरा दिवस हे प्रसाद ठरलेला असतो की दरवर्षी वेगळा वेगळा असतो?
नाही, एव्हरीडे मेनू चेंज होतो, ठीक आहे.
ओके.
दोन टाईपची भाजी, डाळ, राईस, सांबार आणि एक स्वीट असतं, ठीक आहे.
हां. ओके. आणि म्हणजे सगळं ते किचन वगैरे आपलं इकडेच आहे ना?
हो, किचन इथेच आहे. आणि जसं बोललात तुम्ही केळीचं पान, केळीचं पानावर आपण दुपारी फक्त वाढतो, ठीक आहे.
हां.
दुपारी लोकांना म्हणजे बसून केळीचं पान वाढून तसं हे करतो.
ओके. आणि मग तरी किती लोक जेवढी येणार तेवढ्या लोकांचं ते आपण त्या लोकांना प्रसाद आपण देतो
टायमिंग असतो, बट अंदाजे तुम्ही बोलू शकता दहा पन दहा बारा हजार लोक दिवसा.
दिवसाला. वा, मस्त. ॲक्च्युली दहा बारा हजार लोक जेवतात, त्याच्या मागे मॅनेजमेंट खूप मोठी असणार. कारण कसं आहे की जरी जेवणाचा टाईम दोन तीन तासाचा ड्युरेशन असला तरी त्याची सुरुवात आपल्याला सकाळपासूनच करावी लागत असेल. मस्त, ठीक आहे, आपण जाऊया आता पुढच्या ठिकाणी.
इथे तुलाभार सेवा होते या ठिकाणी.
या ठिकाणी. हां,
ठीक आहे. सकाळी दहा ते बारा आणि संध्याकाळी सहा चार ते सहा सात वाजेपर्यंत असते.
ओके. तुलाभार म्हणजे ज्यांचे नवस पूर्ण झालेले असतात, जे काहीतरी बोललेलं असतात, ते आपल्या यथाशक्तीप्रमाणे या ठिकाणी देतात.
तर तुलाभार म्हणजे तुमच्या वजना एवढं आम्ही देवाला परत काही देतो.
ओके.
ठीक आहे. तर ते नारळ असू शकतो, गूळ असू शकतं, तांदूळ, तूप, तेल, तुम्ही जे हे कमिटी इथे और देऊळ इथे ऑप्शन देतं तुम्हाला, तुम्ही तुमच्या प्र इच्छेप्रमाणे तुम्ही ते घेऊ शकता.
अच्छा. ओके. अच्छा, म्हणजे दरवर्षी कोणीही करू शकतो की ज्याचा नवस पूर्ण होतात तेच लोक करतात?
नाही, द दरवर्षी करणारे लोक आहेत.
ओके.
असं काही नाही आहे की नवस पूर्ण झालाय तरच करतो, असं नाही.
हां, ॲक्च्युली मी असं ऐकलं होतं की आपण नवस केलं जर पूर्ण झालं असेल तर आपण फेडण्यासाठी हे करतो.
तसेही लोक आहेत, पण ते सोडूनही दरवर्षी देवाला काहीतरी देणारे तसे लोक पण आहेत.
हां, बरोबर. हां, म्हणजे देवाचे आपण वर्षभराचे आभार मानण्यासाठी ते एक प्रकारे.
हो हो
ओके. तर हे बघा अशा ठिकाणी होते आणि इथून बरोबर समोर या ठिकाणी गणपतीची मूर्ती आहे. तर दादा इथे आता सगळ्या पूजा वगैरे चालू आहेत काय?
हो इथे आता रंगपूजा आणि पुष्पपूजा चालू आहेत.
ओके.
ओके, ही संध्याकाळची पूजा आहे.
हां
ठीक आहे. रंगपूजेत इथे एकवीस पानं वाढली जातात.
हां.
ठीक आहे. आणि तुमच्यातर्फेने देवाला आरती करून त्याच्यातली तीन पानं तुम्हाला येतील, बाकी जनरल पब्लिकला ते वाटला जातो.
ओके.
ठीक आहे.
म्हणजे आता इथे गणपती बाप्पाच्या समोर इथे जे लाईनीमध्ये जी केळीचे पानं जे नैवेद्यसारखी ठेवलेली आहेत त्याच्यामध्ये वेगळे वेगळे ते गणपतीला आवडणारे पदार्थ त्याच्यामध्ये असणार आहेत.
हो, बरोबर. त्याच्यात पोहे, नारळ, केळी हे सगळे ठेवली जातात आणि देवाला नैवेद्य दाखवला जातो.
हां.
ठीक आहे.
ओके.
तो
मला मला सांगा तुम्ही इथे किती वर्षापासून व्हॉलंटिअर?
इथे मी हा माझा पंचवीसवा वर्ष.
काय बोलता, पंचवीस वर्षाचं तुम्ही इकडे जी एस बीच्या इकडे आहात. मस्त. मग आता हे दुपारी पण असतात का अशा प्रकारच्या पूजा?
नाही, हे फक्त संध्याकाळी होतं.
ओके.
संध्याकाळी सहा नंतर हे पूजा होतात,
ओके. तर हे बघा अशा प्रकारे या ठिकाणी पूजा चालू आहे. म्हणजे ज्याच्यातर्फे पूजा असते त्याच्यातर्फे इथे सगळं प्रसाद ठेवला जातो.
पानं वाढली जातात आणि त्यांना देवाच्या समोर बोलवून देवाला आरती करून त्यांना प्रसाद दिला जातो.
ओके. ओके. जे बाहेर जे गेटला जे सगळे पूजेचे वगैरे होते तिथे लोक तशी बुकिंग करू शकतात ज्याची इच्छा आहे त्याला.
हो हो हो.
ओके. हे बघा अशा प्रकारे पूजा आहे. तुम्ही इथे पूजा अर्पण केल्याच्या नंतर देवासमोर तुम्हाला आरतीचा मान दिला जातो. गणपती बाप्पा मोरया. तर चला दादा, thank you. Actually तुम्ही भेटलात म्हणून मला खूप बरं झालं, कारण तुम्ही चांगली माहिती लोकांपर्यंत पोहोचवू शकलात आणि तुम्हाला पंचवीस वर्षाचा या ठिकाणी अनुभव आहे, म्हणजे ऑब्व्हियसली तुम्हाला सगळी माहिती असणारच. गणपती बाप्पा.
मोरया.
ठीक आहे, चला भेटू, बाय बाय. तर हे बघा आता आपण इथे जेवणाच्या लाईनीमध्ये आलो आहोत आणि आता रात्र आहे त्याच्यामुळे आता ते आपल्याला डिशमध्ये सगळं वाढलं जाते. तुला माहिती आहे सकाळी आल्यावरती या ठिकाणी केळीच्या पानामध्ये जेवलं जाते.
माझा पण पहिल्यांदाच एक्सपिरियन्स आहे.
हां, नेक्स्ट टाइमला आपण सकाळी येऊया.
चला बघूया काय काय जेवायला आहे ते. पूर्ण जेव्हा टाकू नकोस, हां गणपती कान कापेल. तर हे बघा या ठिकाणी ते व्हॉलंटिअर ताई भेटले. नमस्कार, नाव का तुमचं?
हॅलो, अ, मी गौरी पालेकर.
अच्छा, गौरी ताई. मग तुम्ही इथे व्हॉलंटिअर म्हणून असता जी एस बीमध्ये?
हो, आम्ही असतो इकडे.
अच्छा, तरी किती वर्षापासून येतात?
तरी मला एक झाले दोन तीन वर्ष इकडे.
अच्छा, दोन तीन वर्ष. मग तुम्ही पूर्ण दिवसभर असतात या ठिकाणी?
दिवसभर सुट्ट्या काढून आम्ही येतो एस्पेशली इकडे.
हां
आणि अ, यो हेच हेच दिवस आहे जे आम्ही फुल ऑन एन्जॉय करून आम्ही
हां, कारण कसं व सर्वात महत्त्वाचं म्हणजे वर्षभर आपण या उत्सवाची वाट बघत असतो आणि वर्षभर आपण तेवढे कंटाळलेलो पण असतो, त्याच्यामुळे गणेशोत्सवाची.
आणि त्यातून हे टेन डेज म्हणजे एकदम रिलॅक्सेशन, बाप्पासोबत बाप्पाची सेवा करणं.
हां, मग तुमच्या फॅमिलीमध्ये तुम्ही एकटे येतात की?
माझ्या फॅमिलीमध्ये माझा भाऊ असतो, दोन भाऊ असतात, माझे मावशा असतात.
ओके, म्हणजे पूर्ण फॅमिली सेवेसाठी या ठिकाणी हजर असते.
फॅमिली. हो हो हो.
ठीक आहे, चालेल चालेल तुमचं. Thank you. Ganpati Bappa.
Thank you. Morya.
चला बाय.
Bye bye.
तर चला आता आपण इथे आता जेवणासाठी जाऊया. इथे आपण ही डिश घेतलेली आहे आणि पुढे बघूया कसं काय. तर हे बघा इथे आपण आता प्रसाद घेतलेला आहे. चल एकदम पुढे चल तिकडे. आणि इथे आपण बघू शकतो याच्यामध्ये राईस आहे, दोन भाज्या आहेत आणि ह्याच्यामध्ये जी भेंडी आणि वांगं आणि बटाटा ही मिक्स भाजी आहे ना, ती मला आवडती आहे. आणि या ठिकाणी हे स्वीट आहे आणि इथे बसण्याची वगैरे व्यवस्था आहे. आता आपण जात आहोत प्रसादाचा भोग घेण्यासाठी. चला गणपती बाप्पा मोरया, प्रसाद खायला या. तर चला इथे आता जेवणासाठी या. यांनी ऑलरेडी टेस्ट केलं आहे, कसं वाटलं आणि भाजी कशी आवडली?
खूप सुंदर आहे. एक नंबर वाटलं.
ही भाजी घरी खायला नाटक करतो आठवते ना? आई व्हिडिओ बघते आहे. नेक्स्ट टाइमला आई जेव्हा भाजी घरी खायला नाटकं करशील तुला पडली. चल संपव. तर हे बघा हे दादा आपले या ठिकाणी सबस्क्रायबर आहेत, थांबा त्यांच्या इकडेच जाऊया. नमस्कार.
आज सकाळचा पण पाहिला तुमचा गिरगावचा वगैरे, ते परळ बिरळचा है ना, मी रोज बघतो तुमचा.
अच्छा, हा घर बसल्या दर्शन, घर बसल्या दर्शन भेटलं की नाही?
भेटला.
हां, मग तुम्ही राहायला कुठे आता?
मी परळला, परळ विलेजला आहे.
अच्छा, परळला, म्हणजे गणेश नगरीमध्ये राहतात तुम्ही. हां हां, मग आता इकडे आज जी एस बीचा तुमचा दौरा कसा आहे, प्रसाद कसा आहे?
हां, मस्त आहे, मस्त आहे
ठीक आहे, चालेल.
तुमचं. मस्त तिकडे पाहिला गिरगावला, परत इकडे गेले तुम्ही चिंचपोकळीपासून माहिती आहे, सर्व बघितले तुमचे व्हिडिओ.
संपूर्ण मुंबई पालथी घातली आहे. हां, लालबागच्या राजाला पाहिजे. हा कोण तुमचा नातू?
लालबाग राजा हा नातू
हा बाबू, नाव काय? आर्य.
आर्य देसाई.
अच्छा, हा ठीक आहे, ठीक आहे, चला चालू दे. चला ताई, गणपती बाप्पा.
सचन्ते यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने उदयात्. ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात्. पत्रं पुष्पं फलं जलं नैवेद्यं च नैवेद्यं तद्राणानुकम्पया. मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे. प्रार्थनां समर्पयामि. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात्.
हे बघा, इथून आता तुम्हाला मी दर्शन देतोय गणपती बाप्पाचं. गणपती बाप्पा मोरया आणि मंगलमूर्ती मोरया. चला, इथे आता आरती झाली आणि त्याच्यानंतर या ठिकाणी असं ट्रेडिशनल नृत्य वगैरे असते. मस्त सर्व मुली एकदम सर्व ट्रेडिशनल पद्धतीने सगळे नटून वगैरे आलेले आहेत. बघा. तर चला आता आपण या जी एस बीच्या गणपतीचं दर्शन घेऊन या ठिकाणावरून निघतोय आणि या संपूर्ण व्हिडिओचे हकदार आहेत या रिद्धिताई. Thank you. Ganpati Bappa. इथे आपले सबस्क्रायबर मित्र भेटलेले. नमस्कार, कुठून आले तुम्ही? अच्छा, लालबागवरून. आज जी एस बीचा हां हां आज जी एस बीचा गणपती.
लाईन लावली स्वतः मी.
ठीक आहे, चला. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच संपवते. ही होती आपली मुंबई गणपती दर्शन दोन हजार पंचवीसची शेवटची व्हिडिओ, ज्याच्यामध्ये आपण भेट दिली होती मुंबईतील वडाळा येथे असलेल्या जी एस बीच्या गणपतीला, जो अकरा दिवसाचा असतो. जी एस बीचा गणपती म्हटलं तर खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारची मॅनेजमेंट असते. ॲक्च्युली प्रसादाचं म्हणा किंवा जेवणाचं म्हणा, पूजेचे म्हणा, आरतीचे म्हणा आणि इतर गोष्टी वेगवेगळे त्या ठिकाणी डिपार्टमेंट होते आणि भरपूर सारे व्हॉलंटियर इकडे असतात जे दिवसभर या ठिकाणी सेवेसाठी असतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रसाद खूप छान होता आणि ह्यानी न आवडलेली भाजीसुद्धा आवडीने संपवली. म्हणजे विचार करू शकतो, ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर प्रसाद हा छानच असतो, मग तो कुठलाही असू दे, मग सत्यनारायणचा असू दे नाही तर गणपतीचा असू दे. आता आपण हा व्लॉग आपण इथेच संपवतो. आता आपण या ठिकाणाहून निघतोय. ॲक्च्युली या वर्षाची शेवटची व्हिडिओ पडले, त्याच्यामुळे काही काही लोकांची इच्छा असून पण या ठिकाणी येऊ शकत नाही, ज्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचते. पण तुम्ही पुढच्या वर्षी नक्की प्लॅन करू शकता. या ठिकाणी तुम्ही प्रसाद वगैरे सगळं करू शकतात. तुम्हाला जर सेवा अर्पण करायचं तर सेवा पण इथे तुम्ही देऊ शकतात, बुकिंग वगैरे करू शकतात. जास्तीत जास्त माहिती देण्याचा मी नक्कीच प्रयत्न केला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही व्हिडिओ आपली ज्याच्यामुळे बनली ते म्हणजे रिद्धी वालावलकर ताई, जे शेवटला आपल्याला होते, त्यांना मी स्टार्टिंगलाच म्हटलं होतं, पण त्या थोड्याशा कम्फर्टेबल नव्हत्या व्हिडिओमध्ये येण्यासाठी, पण त्यांनी आपल्याला जेवढा सपोर्ट केला त्याच्यामुळे आपली ही व्हिडिओ आता बनली. आता हा आपण इथं समोर आला कसं नक्की करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर भेटू शका नवीन व्हिडिओ. गणपती बाप्पा आणि मंगलमूर्ती.